भाग्यात भेटत राहतो. तो ಬಯಸದೆ ಬಂದ ಭಾಗ್ಯ म्हणतात त्याला. त्या प्रकारे आज आपल्या सानिध्यात उत्कृष्ट विशेष कीर्तनकार मोहनरावजी कावडे गुरुजी हसनाळीकर अचानक या ठिकाणी त्यांच्या आगमन झाल्यामुळं आम्ही म्हटलं, वेळेवर तुम्ही आलेले आहात, काही तुमच्या अनमोल शब्द आपल्या सर्वांना, भक्तांसाठी आपल्याला गरज आहे असं म्हटल्यानंतर तत्पूर्वी त्यांच्या एक अनमोल वाणी तुम्ही ऐकायचं आहे, तदनंतर आपल्या प्रवचन होईल. तत्पूर्वी त्यांच्या या ठिकाणी आपण सत्कार करणार आहोत.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. अज्ञानान्धतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. पार्वतीपते शिव हर हर. मज्जगद्गुरु पंचाचार्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर संत शिरोमणी मन्मस्वामी राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य सद्गुरु शिवानंद शिवाचार्य. बोलो गजानन महाराज की, भारत माता की. हर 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 हर. काय कैलास करावे.
डोळा भरून गुरुरूप पहावे आणि मुखी शिवनाम घ्यावे. असं सुंदर असं योग आहे गणपती बाप्पाचं. पण त्याच प्रसंगी देव आणि गुरु एका जागी जर आम्हाला पाहायचं असेल तर तमलूरच्याच मठात यावं लागतं. मी तुमचं कौतुक म्हणून नाही का गुरुमाऊलींच्या मठात आलो म्हणून बोलत नाही, तर खरंच पुढच्या जन्मात जर मला जन्म मिळत असेल माणसाचं, तर मी आजच त्या परमेश्वराला विनंती करतो की मला TAMLOOR या गावामध्ये जन्म मिळावं आणि गुरु माझ्या सान्निध्यामध्ये राहावं, असं पहिल्यांदा माऊलीच्या चरणी प्रार्थना करून खरंच भगवान रामचंद्र प्रभूची भेट शबरीला एक मध्यस्थ माणूस होता भेट देण्यासाठी. तसं आज मला घडलं. माझ्या स्वप्नात नव्हतं, माझ्या मनात नव्हतं की मी आज तमलूरला येणार आहे. पण योग कसा असते बघा. आज माझ्यासोबत माझे मित्र आहेत संजयजी आनेराय सर बेलदारकर, त्यांचं परिवार, त्यांच्या मनामध्ये आज शंका निर्माण झाली की आज तमलूरच्या मठाला जावं आणि माऊलींचं दर्शन घ्यावं. लक्षात घ्या, भले तुम्ही मुंबईला जा, दिल्लीला जा, अजून कुठल्या हॉस्पिटलमध्ये जा, अजून कुठल्या महाराजाजवळ जा, पण सर्व रोगावर इलाज एकाच ठिकाणी यावं लागेल माऊली. मी दररोज 2-4 पेशंट पाठवत असतो, पण माऊली भेटणं भाग्य आहे. म्हणून आज गुरुजींकडून, संजयजी आनेराय सरांकडून मला मिळालं योग. त्यांनी मला फोन केले दुपारी, सर कुठे आहात? खरंच मला आज माझ्या परिवाराला माऊलींच्या मठामध्ये जायचं आहे. म्हणून त्यांच्याकडून मला आज गुरुमाऊलींचं, तुम्हा सर्वांचं गणेशाच्या आरतीचं योग मिळाला, हे त्या गुरुजीला पुण्य मिळालं. आणि खरंच या प्रसंगी माऊलींचं दर्शन झाल्या झाल्या महाराजांनी सांगितले, आलात आलात दोन शब्द बोला. बघा तुम्ही किती भाग्यवान आहात. मी तुम्हाला प्रश्न विचारतो, गावातल्या नालीचं पाणी कुठं जाते माय?
उग बघ ना हो, फट फट बोलाव. आता बरं वाटलं. गावातल्या नालीतलं पाणी कुठं जाते आप्पा? डायरेक्ट नदीला, ओहळाला जाते. ओहळाचं पाणी कुठं जाते? नदीला जाते. तुम्हाला मला प्रश्न विचारायचा आहे, समुद्र श्रेष्ठ का नदी श्रेष्ठ? नो, नदी श्रेष्ठ आहे. का श्रेष्ठ आहे? अनेक गावांचं, अनेक छोट्या छोट्या नाल्यांचं, ओहळाचं पाणी ती आपल्यात समावून घेते. त्या जातीचं म्हणणं, या गावातलं म्हणणं, त्या नालीचं म्हणणं, सर्वांना आपल्या पोटात समावून घेते आणि समुद्राला नेऊन पोच करते. समुद्र म्हणजे शिव आहे, नदी म्हणजे गुरु आहे. या अनेक जीवांना शिव करण्याचं काम जर कोण करते तर माऊली करते. किती भाग्यवान आहात आपण. म्हणून मी आज या मंगलमय प्रसंगी गणेशांच्या चरणी, माऊलीच्या चरणी साष्टांग दंडवत करतो आणि मी म्हणेन की गोकुळामध्ये भगवान श्रीकृष्णाच्या सोबत कोण होते? तमलूरच्यांनी सांगा, कोण होते? गोपिका होते, गोपाळ होते. हे किती भाग्यवान असतील. रामचंद्र प्रभू सोबत कोण होते? हे कोणाला माहित महाराज, तुमचं तुम्ही सांगा हो. तुम्हाला बोललाय आहे का नाही? एक लक्षात घ्या, ते असतील, गोपाळ असतील, गोपिका असतील, वानर सेना असेल, ते भाग्यवान होते नव्हते मला माहित नाही, पण आज प्रत्यक्षात आमच्यासाठी भगवंत, ते भगवान श्रीकृष्ण असेल, रामचंद्र प्रभू असेल, शिव असेल, ते आमच्या समोर आहेत आणि त्यांच्या सोबत आपण आहोत. आपल्या एवढे भाग्यवान कोणी नाही. लक्षात घ्या. मी आताच गीत म्हणता म्हणता आमच्या अनिराय सरांना म्हणलं, तमलूरचे लोक एवढे भाग्यवान आहेत, त्यांना काय रोज दर्शन आहे. बऱ्याच गावामध्ये गणपती बसते अप्पा, पण आज गणपती, मी रात्री एका गावाला कीर्तनाला गेल्यानं गणपती कीर्तन झाल्यानं मला सांगलेलं आहे हळून, महाराज मला 11 दिवसाला ओटितो म्हणालेत, पण 7 दिवसालाच उठवा म्हणावं की येईल गणपती म्हणलेलं आहे मला. मी म्हणलो कस काय? आई तुमच्या पुढेच आरती होय हे सगळं. हे बाया पोरं गेले की गावातले सगळे पोरं येतात बघा, पुढचा पडदा वडते, मला बंद करते, ते यायचं चालू करते. एका दुरी तिरी फाटी 5 वाजता भेटते.
गणपती कंटाळून गेला. पण इथला गणपती मला आज म्हणला, आज तिथं बसलो होतो, महाराज यायला सांगा की 21 दिवस बसवा म्हणून. का का बसवा? तर ज्या गणपतीच्या सानिध्यामध्ये, ज्या गणपतीला माता पार्वतीनं भगवान शिवप्रभून पराशर ऋषीच्या आश्रमामध्ये 5 वर्ष ठेवलं. कुणाच्या? माय तुम्ही सांगा, कोणाचं पोरग आहे? शाबास, मुली हुशार आहेत, मुली हुशार आहेत. पार्वतीचा मुलगा आहे. त्या पार्वतीला प्राप्त करण्यासाठी माय खूप प्रयत्न केली आणि आपल्या नवऱ्याला विनंती केली, तुम्ही काही म्हणा पण निदान 5 वर्ष तरी गुरुच्या सानिध्यात लेकराला ठेवा. देव असून सुद्धा, लक्षात घ्या मी काय बोलायलो तुम्हाला, एवढ्या माता भगिनी तुम्ही बसलात, तुम्हाला माझे हात जोडून विनंती आहे सर्वांना. तुकाराम महाराजाचा अभंग आठवते का तुम्हाला? कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, त्याच्याही पेक्षा अजून काय म्हणते, आपुलिया हिता जो असे जाग्रता, धन्य माता पिता तयाचिया. कोणते आईबाप धन्य आहेत? ज्यांनी आपल्या मुलाला गुरुच्या सानिध्यामध्ये नेले, ज्यांनी आपल्या मुलाला संस्काराची शिदोरी दिली, ज्यांनी आपल्या मुलींना संस्काराचा दागिना दिला, समईमध्ये जळणाऱ्या वातीला संस्काराचं तेल टाकलं, ते मायबाप धन्य आहे. म्हणून नुसत्या आरत्या करून जाऊ नका. एकतर गुरुच्या सानिध्य तुम्हाला लाभलं, म्हणून पराशर ऋषीच्या आश्रमामध्ये भगवान शिवप्रभू माता पार्वती 5 वर्ष गुरुच्या सानिध्यामध्ये ठेवलं. म्हणून किती जरी आज बघा जास्त पैसे मायबापाकडे झाले, फार लांब नेऊन ठेवला लेकराला. कोण्या हैदराबादला एक कॉलेज आहे बघा, एकदा नेऊन 5वीला ठेवलं की त्यांना नोकरी लागल्यानंच येवला इकडं. आल्यानंतर मातृदेव भव माहित नाही, पितृदेव भव माहित नाही. हैदराबादहून थेट अमेरिकेला गेलं, नोकरी लागली, महिन्याला 5 लाख रुपये पगार आहे, पण त्याला कोणी सांगितलं नाही आई काय आहे बाप काय आहे. पण माझ्या गणपती बाप्पाला, अरे देवाचं पोरगा असून सुद्धा पराशर ऋषीने सांगितलं, पर्वतापेक्षा माय श्रेष्ठ आहे, पृथ्वीपेक्षा माय श्रेष्ठ आहे, पर्वतापेक्षा बाप श्रेष्ठ आहे. गणेशा, दोघांपेक्षा कोणाला किंमत देऊ नको. म्हणून ज्या वेळेस पृथ्वी प्रदक्षिणाची वेळ आली ना, त्यावेळेस आई बापाला 5 प्रदक्षिणा टाकलं आणि त्याचा विजय झाला. कुणामुळं? गुरुमुळं.
पण आज मायबापांनी पोराला धन्य करायचं बघू लागले, श्रीमंत करायचं बघू लागले, भरपूर मोठं शिक्षण देऊ लागले. जरूर शिक्षण द्या, पण पहिल्यांदा गुरुचा आशीर्वाद घ्या, त्यांच्या विचाराची शिदुरी त्याच्या ओटीत टाका. अमेरिकेला गेलं, महिन्याला 5 लाख रुपये पगार आहे, पण ज्यावेळेस बाप मेला, फोन पेवर पैसे टाकलं गाववाल्याला, पण बापाच्या मातीला आलं नाही. का? तर आम्ही पहिल्यांदा चुकलो. लेकरांना संस्कार नाही, गुरुचं सानिध्य नाही, दीक्षा नाही, लिंग नाही, आपल्या धर्माचे संस्कार नाहीत, हिंदू धर्माचे संस्कार नाहीत. म्हणून मला आज एवढंच सांगायचं आहे, तुम्ही पार्वती बना, तुम्ही भगवान शिवप्रभू बना. दोघांनी मिळून आपल्या लेकरांना, मुलींना, मुलांना पराशर ऋषी सारख्या, भगवान शिवप्रभू सारख्या गुरुच्या मठामध्ये आणा आणि त्यांना आशीर्वाद देऊन शाळेला पाठवा. आज आमच्या संजय आनेराय गुरुजींचे मुली नीटचा अभ्यास करतात नांदेडला. काय गरज होती इथे यायची? लक्षात घ्या, प्रपंचामध्ये साधनं मिळतात, परमार्थामध्ये सुख मिळते. जेवढे साधनं तुम्हाला मिळतील तेवढी अपेक्षा वाढत जाईल. दोन मजली बांधलं की तिसरं व्हावं वाटलेलं आहे, पण अपेक्षा वाढत जातात, त्या अपेक्षेमध्ये तुमचं आयुष्य संपून जाईल, पण तुम्ही सुखापासून वंचित व्हाल, तुमच्या जीवनाच्या आनंदाला मुकाल. म्हणून परमार्थामध्ये सुखाची प्राप्ती होते ते कुठं? आम्हा सुख दिसे संताची पायी, संत ते अक्षय समाधान. मी जास्तीच बोलत नाही, आप्पाच्या मुखातले दोन शब्द ऐकायचं आहे. माझं परमभाग्य समजतो, मी BPEd BEd केलेला एक माणूस आहे. BEd class teacher, BPEd ground teacher, दोन डिग्र्या घेऊन एका संस्थेवर शिक्षक म्हणून काम करत होतो. गुरुमाऊलीच्या आशीर्वादानं कीर्तनकार झालो. राष्ट्रसंत परमपूज्य अहमदपूरकर महाराजांचंही मला खूप जवळून सानिध्य लाभलं. पण लक्षात घ्या, एकदम आम्हाला दिल्लीला पोहोचणं होत नाही. अगोदर मुंबई हे महाराष्ट्राची राजधानी आहे, तसं आम्हाला छोट्या मोठ्या कुठल्याही अडचणी आलं की पहिली मूर्ती आमच्या डोळ्यापुढे उभा टाकते, तमलूरकर गुरुवर्य उभा टाकतात आम्हाला. आणि पहिला कॉल इथं येतोय माझा, सत्य सांगू लागलो, आणि इथून माझी अडचण दूर होते. म्हणून आम्ही सर्व शिवाचार्यामध्ये मी विनोदानं महाराजांना म्हणत असतो. टीव्ही मध्ये पहिले एक ॲडव्हर्टाईज येत होती टीव्ही मध्ये, तुम्हाला माहित आहे की नाही? की अनेक शिवाचार्य आहेत, पण सर्व शिवाचार्यामध्ये तमलूरकर महाराज म्हणजे मी विनोदानं म्हणत असतो, एक बाम तीन काम, त्याचं नाव झंडू बाम. लावलं की मरेपर्यंत त्याचं डोकं उठत नाही. एकदा या मठाला आलं की बस, बघायची गरज नाही. पाप ताप दैन गेले तुझं पाहता माऊली. काय सांगावं, किती उदाहरणं सांगावं. कोंडलवाडी बिलोली तालुक्यामध्ये एक छोटस गाव आहे, त्या गावाचं नाव सांगणार मी, पण माऊलीचं वर्णन करत असताना ज्यांना आम्ही मातंग म्हणतो, मातंग मातंग म्हणतो ना, इथं जात नाही, धर्म नाही, पंथ नाही, माय मातंग समाजाची आई जेवताना झोपडीतून बाहेर आली पळत आणि महाराजांच्या पायावर मुंडकं टेकवली. आप्पा तुम्ही आमच्या घरी येत नाही? बघा, जाती कुळ गोत्र न पाही शंकर, भक्ताचे माहेर स्वामी माझा. चल, माईच्या मागच आप्पा गेले. आप्पाला आठवण आहे का नाही की माझं कामच तिकडं आलं की झालं, आप्पा त्यांच्या घरी जावं लागतंय, आप्पा यांच्या घरी जावं लागतंय. त्या झोपडीत गेले, मोडक्या खुर्चीवर बसले माय. किती दिवसाची पंचारती काढली, तूप तर नाही तेल टाकली, गडबड गडबड आरती, शिवराजा आरती केलो. एकच मुलगा कुठंतरी मोलमजुरी करणारा, माऊलीनं आशीर्वाद दिलं, समाधान त्या झोपडीतून निघून आले. आज त्या जागेवर 2 मजली बिल्डिंग उभा टाकून आहे. तुम्हाला सत्य सांगू लागलो, सत्य सांगू लागलो तुम्हाला. का तर देव करू शकत नाही, ते गुरु करू शकते. देवत्व इथं आहे. म्हणून आज मी जास्त न बोलता मला एवढंच सांगावंसं वाटतं की खरंच तुम्ही परमभाग्यवान आहात. आज गणेशाच्या निमित्तानं, आरतीच्या निमित्तानं तुम्हाला गुरुचं सानिध्य लाभलं, तुमच्यासोबत मला लाभलं. फक्त तुम्हाला एवढीच प्रार्थना करतोय, हे एवढे चिमुकले ज्यांच्या ज्यांच्या घरी आहेत, जेवढ्या सुना आल्या ना माहीत, सुना सगळेजण तुम्ही अपेक्षा घेऊन आलात, ते काही देईना गणपती बाप्पा. तुम्हाला मागायचं असेल तर इथं सर्व सुखाचे भांडार तो हा पार्वतीचा वर. गणपती कशाची देवता आहे? कशाची आहे? विद्येची देवता आहे.
पण जिथं विद्या आहे, धन आहे, कौशल्य आहे, काय मागायचं मागा, इथं मागा. मला अनुभव आहे, लक्षात घ्या. ते निमित्त आहे, त्यांच्या आरतीचं निमित्त आहे, पण इथं मनातलं संकल्प करा. पण करत असताना एक गोष्ट करा, एवढं सांगतो, माझं प्रवचन संपवतो. काय नाव ग माहिती तुझं? आरती. मी एक हिंदी गोष्टमध्ये बोलतो आता थोडं. हा, पहिले सफाई होना या सच्चाई होना? आरती, झूठ बोलती तू. पहले सफाई होना की सच्चाई? सफाई होना. Okay, right, correct. तुम्हाला सगळ्याला सांगतो, एवढ्या माता भगिनी आलात ना, तुम्ही कितीही पूजा करा, कितीही आरत्या करा, 108 बेल व्हा, किलोभर तुपाचा दिवा लावा, पण सफाई नसेल तर तुम्हाला देव पावणार नाही. लक्षात घ्या. सफाई करा. कोणतं काय सफाई करा? तुमचं अंतकरण सफाई करा, मग सच्चाई आपोआप गुरुमाऊलीचा आशीर्वाद मिळणार आहे. म्हणून त्यांच्या मुखातले शब्द म्हणजे आपल्यासाठी रत्न आहेत, अमृत आहे. ते घ्या, तुमचं जीवन उज्ज्वल करा. आणि जेवढ्या सुना आलात ना, उद्यापासून एक करा. ज्यावेळेस माता पार्वती भगवान शिवप्रभूचं दर्शन घेत होती आणि गणरायाला सुंदर असं आपल्या भगवंताचं भजन करत तोंडात घास भरत होती. तुमचे लेकरं तुमच्या घरामध्ये देव व्हावं वाटत असेल, एक काम करा, सकाळी उठल्या उठल्या भगवंताचं दर्शन घेत प्रसाद करा. कराल ना उद्यापासून? माय आजी, पहिले जर तुम्ही भाकर करत होत्या ना, भाकर ताव्यावर की रान्यावर? आता रान्नं नाही, चूल नाही, हरकत नाही, गॅसवर टाका. पण माय, पहिली भाकर टाकल्या टाकल्या भाकर कशी फुगत होती, टर फुगत होती का नाही? आणि ती भाकर खाल्लं की माणसं प्रसन्न राहत होते. आता भाकर फुगना झाली की भाकर करणारीच फुगू लागली, टर. का फुगू लागली? प्रेमाची जागा क्रोधानं घेतली, रागानं घेतली. अंतकरणात प्रेम नाही, सासूबद्दल प्रेम नाही, सासऱ्याबद्दल प्रेम नाही, मुलावर संस्कार नाहीत. हिचच सर ना. तुम्हाला राग येऊ द्या, काही गरज नाही जास्त तुम्ही तप जप करायची. गुरुमाऊलीनं सांगितल्याप्रमाणे वागा, शब्दाला मोती बनवा, अंतकरण स्वच्छ करा, सेवा करा, सफाई करा आणि तसा प्रसाद तुम्ही घरात बनवा. तुमचा मुलगा कलेक्टर होईल, इंजिनियर होईल, सगळंच काही होईल. फक्त गुरुचा आशीर्वाद घ्या. आज बऱ्याच गावामध्ये आरती करायला येतात, गणपतीला माळ टाकतात, निघून जातात. पण आरतीचे दाम्पत्य लय भाग्यवान. आज तुम्हाला गणपतीचं दर्शन झालं आणि भगवान शिवाचं दर्शन झालं, त्यांची आरती तुम्हाला मिळाली. परमभाग्यवान आहात. पुन्हा पुन्हा तमलूरवासियांना कोटी कोटी धन्यवाद देतो. तुमचं हजारो वर्षाचं पुण्य होतं म्हणून तमलूरमध्ये जन्माला आला. लक्षात घ्या, दोन नद्या आहेत, दोन. एक पाण्याची, एक पाण्याची नदी आहे, दुसरी ज्ञानाची नदी आहे. पाण्याची नदी तिचा उगम कुठं झाला? नाशिकला. ज्ञानाची नदी तिचा उगम कुठं झाला? तर तमलूरमध्ये झाला. आणि ही नदी वाहत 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 अख्ख्या विश्वामध्ये अनेक जीवांना प्रसन्न करत आहे, पवित्र करत आहे. अशा नदीमध्ये मला स्नान करायला मिळालं, माझं परमभाग्य समजतो. आप्पाचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असाच राहो. आप्पा, मी आजही म्हणतो, कावडे गुरुजी म्हणजे तमलूरकर महाराजाचं एक छोटं चॅनल आहे, छोटं चॅनल आहे. मी 5-5 मिनिटाला काही झालं लगेच म्हणतो जायचं इकडं. भले मी राष्ट्रसंत गुरुवर यांच्या पायाजवळ वाढलो, राष्ट्रसंत अहमदपूरकर महाराजांचा आशीर्वाद तेवढाच मिळाला, पण जवळून मला माझ्या परिवारात आई वडिलापेक्षाही जास्त बारीक सारीक गोष्टीचं ज्ञान कोण दिलं असेल तर गुरुवर्य तमलूरकर महाराजांचा मला आशीर्वाद आहे. असंच महाराजांच्या पायाजवळ मला राहण्याची संधी मिळावी, आशीर्वाद त्यांचा मला मिळावा. आज या ठिकाणी सहज आलो आणि राय गुरुजींच्या परिवारासोबत मला यायला मिळालं आणि या गंगेमध्ये स्नान करायला मिळालं, परमभाग्य समजतो. अजून एक गुरुचा आशीर्वाद कसं बघा सांगतो मी. शाळा सोडून टाकलो होतो, संस्थेवर होतो मास्तर, सोडून टाकलो, मस्त कीर्तन करत फिरू लागलो, धर्माबादला अनाथ आश्रम आहे चालू लागलो, महाराजांचं दर्शन घेणं असंच पळणं. बघा ना, सहज एक कोर्टात कागद टाकून बसलो होतो. गुरुमाऊलीचं काय आशीर्वाद बघा, एक महिना झालं जिल्हा परिषद शाळेवर माझी नियुक्ती झाली. एक महिना झाला गव्हर्नमेंट शाळेवर माझी नियुक्ती झाली. महाराजांना म्हणले गेला का शाळेला? हा, ही ताकद कोणाची असेल तर केवळ आणि केवळ देव करू शकत नाही, ते गुरु करू शकतात. ते मला अनुभव आहे. गुरुवर विश्वास ठेवा आणि तशा पद्धतीनं मार्गक्रम करा, तुमच्या जीवनात कशाची उणीव पडणार नाही. एवढंच आजच्या प्रसंगी सांगून गुरुमाऊलींच्या चरणी झालेली सेवा रुजू करतो, याच ठिकाणी थांबतो. ओम शांती शांती शांती.